नमस्कार श्रोते हो, लेखक Shrinivas Godse यांच्या लेखनानंदमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. लेखनाचा आजचा विषय सुद्धा याच दिवसाला अनुसरून आहे बरं का. लेखाचं नाव आहे रामाच्या गावाला जाऊया. संध्याकाळची वेळ. मुख्य रस्ता वाहनांनी भरभरून वाहत होता. गाड्यांची रीघ लागली होती. गावातून कुण्या संतांच्या पालखीचे आगमन झाले होते. स्वामी समर्थ, गजानन महाराज संस्थान असे काही असावे. भगवे झेंडे, टाळ, मृदुंग, फुलांनी सजवलेली पालखी, डोक्यावर घागरी घेतलेल्या स्त्रिया, छोट्या स्पीकरवर म्हटली जाणारी भजने असा थाट होता. मी गाडीवर होतो. घरी परतायची घाई होती. पालखीच्या जवळपास येत वाहतूक थोडी मंदावत होती. पालखीला मात्र या वाहतुकीचा काही अडथळा होत नव्हता. भाविक मोठ्या मजेने आपल्या व्यापात मग्न होते. गोड गळ्यात काही गात होते, एका सुरात एका तालात. त्यांचं पहिलं गाणं संपलं आणि गाणाऱ्यांनी अभंग बदलला. तो असा: झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्वच तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, हरिनामाचा नाही तोटा, रामाचा गाव मोठा, हरिनामाचा नाही तोटा, श्रीराम जय राम गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. हम्म हम्म राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. रामाची अयोध्या नगरी, शरयू नदीच्या आहे तीरी. रामाची अयोध्या नगरी, शरयू नदीच्या आहे तीरी. भरत शत्रुघ्न पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. रचनाकाराने कमाल केली होती. मोठ्या आनंदाने वारकरी त्याला साथ देऊ लागले. वाहतुकीबरोबर मी पण हळूहळू पुढे सरकत होतो. पालखी मागे निघून गेली.
आणि मी माझ्या मार्गाला लागलो. पालखीच्या स्पीकरचा आवाज मंदावत गेला. शक्य होते तोपर्यंत कान मात्र त्या गाण्याचा वेध घेत होते. आता कधीही मामाच्या गावाला जाऊया हे गाणे ऐकले की या रामाच्या गावाला जाऊया या प्रसंगाची आठवण होते. <laughs> किती मज्जा आहे पहा ना. दशरथ पुत्र राम असा आपल्या जीवनात व्यापून राहिला आहे. अगदी अगदी मुरून गेला आहे म्हणा ना. जीवनाची सुरुवात ही लग्न प्रसंग मानली तर रामो राज्यमणी सदा विजयते ही मंगलाष्टका ऐकायला येते. जोडप्याला राम सीतेची उपमा दिली जाते. भाऊ कसे असावेत याचा आदर्श राम लक्ष्मण किंवा राम भरत असा सांगितला जातो. डोहाळे लागले की सीतेचे किंवा कौसल्याचे डोहाळे आठवतात. कुणाच्याही जन्माच्या वेळेस रामाच्या जन्माची आठवण होते. छोट्या मुलांचे नटखट वागणे बघितले की ठुमक चलत रामचंद्र आठवतेच. छोट्या मुलांच्या हट्टात रामचंद्रांचा हट्ट आठवतो. मुंजीच्या वेळी कौसल्यासुत दशरथ नंदन करी व्रतबंधन हे गाणे आवर्जून म्हटले जाते. आपला दैनंदिन व्यवहार, दैनंदिन भाषा अशीच रामाने व्यापली आहे. जे जे आदर्श उच्च, सर्वोत्कृष्ट, नैतिक ते ते रामाच्या नावाला आपण जोडले आहे. अनेक ठिकाणी मग रामाचा आदर्श ठेवला जातो. अचूक कामाला रूप देताना किंवा अचूक उपचाराला रामबाण हा शब्द येतो. नेम धरून मारलेल्या टोल्याला किंवा फटक्याला रामटोला असं नाव आहे. प्रत्येक गोष्टीत आवड असणे किंवा नसणे यासाठी राम आहे किंवा राम नाही असा वाक्यप्रचार वापरला जातो. राम असलेली गोष्ट करणे आणि राम नसलेली गोष्ट न करणे हे कधीही चांगले. असाच एक शब्द मागच्या लेखाच्या वेळी आला होता, रामरंग. या रंगाचं वर्णन करताना भवतरंग हा शब्द आला होता. निर्विचार अवस्था, समाधी अवस्था किंवा वर्तमान अवस्था, जिथे विचार नाहीत याला रामतरंग म्हटले जाते. कुठं कुणाला नमस्कार करताना रामराम म्हटले जाते. सकाळची पहिली वेळ राम प्रहर म्हणून ओळखली जाते. राम प्यारी, राम दुलारी हे शब्द उत्तरेत प्रसिद्ध आहेत. दास राम, सीताराम, आत्माराम, बलराम, रामचंद्र, रामनिवास, रामकृष्ण, राजाराम, दाशरथी, कौसल्यानंदन, रघुकुलभूषण, रघुवीर, रघुनंदन, रघुपती, रघुनायक यासारख्या अनेक नावांनी आपले दैनंदिन जीवन राममय झालेले आहे.
सीताबाई किंवा सीता हे नाव अधेली म्हणजेच 8 आण्याला दिले जाते, तर 1 रुपयाला राम हे पण नाव दिल्याचे उदाहरण सापडते. संगीतात एका रागाचे नाव रामकली आहे. बाभळीच्या एका गोंडेदार सरळ जातीला राम बाभूळ असेही म्हणतात बरं का. फळांमध्ये सीताफळ, रामफळ हे प्रसिद्ध आहेतच. उपवास सोडताना लाह्यापीठ आणि ताकाच्या एका पदार्थाला रामगोळा म्हणायची पद्धत आहे. विड्याच्या पानांची एक जात रामटेकी म्हणून संबोधली जाते. मोठ्या भाकरीला रामटोला, रामरोट असे म्हणतात, तर कोरटे किंवा कारळे याला रामतीळ असे म्हणतात. रामतुरही म्हणून एक भाजीही प्रसिद्ध आहे. तुळशीच्या एका जातीला रामतुळस असेही म्हणतात. पाण्याच्या भांड्याला किंवा फुलपात्राला रामपात्र असेही म्हटले जाते. गमतीची गोष्ट अशी की मिठाला रामरस हा शब्द येतो. त्र्यंबकेश्वर नाशिक येथे रामकुंड प्रसिद्ध आहे. धोत्राच्या एका जातीमध्ये रामकाठी धोतर प्रसिद्ध आहे हो. एखाद्या गोष्टीचा अभाव दाखवताना रामचर्चा हा शब्द वापरला जातो. रामाचे नाव असलेली अंगठी रामनामी अंगठी म्हणून प्रसिद्ध आहे. एखादी प्रतिज्ञा जोरदार करायची असेल तर रामप्रतिज्ञा असा शब्द येतो. एखाद्या माणसाचा किंवा कार्याचा व्याप बोलताना राम रगाडा हा शब्द येतो. जगदंबेच्या एका नावामध्ये रामवरदायिनी असा शब्दप्रयोग वापरला जातो. अनेक गावांची नावे राम या शब्दाने झालेली आहेत. उत्तरेमध्ये रामानुज नावाचा एक पंथ आढळतो. महाराष्ट्रात रामदास होते, त्यांचे शिष्यत्व पत्करणाऱ्यांना रामदासी असे म्हटले जाते. हिंदी आणि मराठीत अनेक म्हणी व वाक्यप्रचार हे रामाच्या नावाने आलेले आहेत. अजगर का दाता राम, अंदर की बात राम जाने, आगे काम पीछे राम, ऊपर की खूब बनी अंदर की राम जाने, एक टोला राम बोला, जहां राम तहा अयोध्या, मुख में राम नाम बगल में छुरी, निर्धन का धन राम अशा म्हणी प्रसिद्ध आहेत. लहानपणी रामाच्या देवळात सुट्टीच्या दिवसांमध्ये आमच्या जोशीराव काकू रामरक्षा शिकायच्या. त्या दिवसात पाठ झालेली रामरक्षा आजही साथ देते. आपण काय शिकलो आहोत हे त्या काळात माहीत नव्हते, पण आज मात्र सार्थ रामरक्षा माहिती आहे. अनेक अवघड अवघड शब्दांचे उच्चार या रामरक्षेने साधले गेले. पाठांतराची मोठी ताकद या रामरक्षेने मिळवली आहे. त्यांच्या कोवळ्या मनावर रामरक्षेचे संस्कार होणे अत्यंत गरजेचे आहे.
आई आजच्या लोकांच्या बेभरवशी वागण्याला बोलताना या बोटावरची थुंकी त्या बोटावर अशी म्हण वापरते, पण राम मात्र शब्द पाळण्यात आदर्श मानला जातो. रामाचे प्रत्येक पाऊल नीतिमत्तेला धरूनच होते. प्राण जाय पर वचन न जाये गुण सर्व जगाला मोहित करून गेला. रामाची मैत्री करणे हे भाग्य सुग्रीवाला लाभले. राम एक आदर्श मित्र ठरला, तसेच तो आदर्श भाऊ, आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श देव, आदर्श गुरु, आदर्श शिष्य अशा भूमिकांमधून वावरलेला दिसतो. आदर्श शत्रू कसा असावा याचे उदाहरण म्हणजे राम होय. रावणाच्या वाट्याला हे भाग्य आले खरे. तिच्या शापाने मृतप्राय दगडाचे जीवन जगणाऱ्या अहिल्येला रामाने नवजीवन दिले, तिला पुन्हा उभे केले. वनवासी रामाने हनुमानाची भक्ती स्वीकारली, तसेच वनवासी शबरीला सुद्धा जवळ केले. वनवासी जीवन जगताना सुद्धा सोन्याची लंका असणाऱ्या रावणाला जोरदार टक्कर दिली. या कार्यात अस्वल व वानर सेनेचे महत्व आहे. राम हा अस्वल आणि वानराच्या सेनेचा नेता झाला. दशरथांनी आपल्या ज्येष्ठ पुत्राला राम हे नाव द्यायचे ठरवले. त्याच्या आधीही अनेक लोकांना राम असं नाव असण्याची शक्यता आहे, पण रामाने राम या आपल्या नावाला एक आदर्श कोंदण दिले. राम नामाची मर्यादा अमर्याद केली. आयुष्यभर मानवी देहाच्या मर्यादेत राहून एकही चमत्कार न करता अशक्य गोष्टी आपल्या कर्तृत्वाने रामाने पूर्ण केल्या. राम नामाचा विसर कधीही पडू नये असे संत सांगतात. जीवनाच्या शेवटच्या घटका मोजताना सुद्धा रामनाम घेतले जाते. राम म्हटले हा वाक्यप्रकार जीवन संपले या अर्थाने वापरला जातो. कुणाच्या महायात्रेची वाट चालताना राम नाम सत्य है हा मंत्र जपत वाट चालली जाते. हे राम नामाचे सत्य सर्वांनाच कळावे. महापर्वाच्या निमित्ताने आपल्या मनावर शांततेचे रामराज्य अवतरावे आणि ते मन अयोध्या म्हणजे युद्ध नसलेले होवो, हीच शुभकामना. ग. दी. माडगुळकर यांनी रामलीला वर्णन एका काव्यात केले आहे, ते पुढील प्रमाणे. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा, राम सज्जनांचा त्राता, हाती धनु पुष्टी भाता, राम दुर्जनांचा वैरी, राम त्राटिकेसी मारी, रामे धनुष्य मोडिले, नाते सीतेशी जोडिले, राम जानकीचा नाथ, पराक्रमी पुण्यव्रत.
राम वनवासी झाला, पितृवचनी गुंतला, रामे भुलावण केली, शूर्पणखा विटंबली, राम शूर शिरोमणी, एक पत्नी एक बाणी. राक्षसे भोवली, सीता दशानने नेली, राम लोचने पेटली, रामे निर्दळीला वाली, राम किष्किंधेसी आला, तथा सुग्रीवाचा झाला. सैन्ये मिळविली, चाल लंकेवरी केली, राम आला राम आला, रामे सागर जिंकिला, रामा आडवितो कोण, जळी पडले पाषाण, मरू घातला रावण, मार्ग चाले रामायण, मार्ग चाले रामायण. जय रामजी की. प्रभू श्रीराम तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयात कायम निवास करत राहोत हीच सदिच्छा. तर श्रोते हो, हा होता लेखक Shrinivas Godse लिखित रामाच्या गावाला जाऊया हा लेख. हा लेख तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.